चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या महावीर पतसंस्थेस को-ऑपरेटिव्ह बँकेचा दर्जा मिळावा, आरग शाखेच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री सुरेश खाडे यांचे प्रतिपादन. आरग सारख्या गावात आज कोथळी तालुका शिरोळ येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेने अकरावी शाखा सुरू केली आहे. आरग सारख्या मातब्बर गावात कष्टकरी, बागायतदार, पानमळे करणारे शेतकरी आहेत, तसेच मोठमोठे व्यापारी आहेत. निश्चित या पतसंस्थेला चांगले बाळसे येईल असा मला विश्वास आहे. या निमित्ताने मी शुभेच्छा देतो की लवकरात लवकर श्री महावीर पतसंस्था या संस्थेला ताबडतोब को-ऑपरेटिव्ह बँकेचा दर्जा मिळावा आणि बँकेत या पतसंस्थेचे विलिनीकरण व्हावे, यासाठी आरगकरांची ताकद व सहकार्य जरुरीचे आहे, असे प्रतिपादन सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केले व पतसंस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ते कोथळी तालुका शिरोळ येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेच्या आरग तालुका मिरज येथील अकराव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार राजू शेट्टी उपस्थित होते. शाखेचे उद्घाटन नामदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर संगणक पूजन मिरज मतदारसंघ भाजप निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे व माजी बांधकाम सभापती सावकर मादनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील, माजी chairman Annaso Chougule, vice chairman Prakash Pujari, शाखा चेअरमन नितीन परीट, मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकाना व सर्व संचालक, आरग शाखा सल्लागार मंडळ आदी प्रमुख उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. नामदार सुरेश खाडे पुढे म्हणाले, सांगली जिल्ह्याचे नाव पश्चिम महाराष्ट्रात सहकारात नेहमीच गाजत राहिले आहे. जिल्ह्यात बरेच सहकार महर्षी होऊन गेले. माझ्या मिरजेतील ही महावीर पतसंस्थेची दुसरी शाखा आहे. लवकरच एरंडोली आणि सांगलीत या शाखा सुरू करण्यात येणार आहेत. या दोन्ही शाखेच्याही उद्घाटनाला मला व राजू शेट्टी साहेब यांना बोलवावे अशी इच्छा व्यक्त करीत त्यांनी संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले, महावीर पतसंस्था ही ज्येष्ठ आणि तरुण यांच्या समन्वयातून वाटचाल करीत आहे. जुन्यांचा अनुभव आणि नव्यांचा उत्साह, कष्टकऱ्यांची तयारी संचालक मंडळाची असल्याने आरग येथील उद्घाटनामुळे ही पतसंस्थेच्या शंभर कोटी रुपयाच्या ठेवीचा टप्पा पूर्ण करेल असा आत्मविश्वास व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक भाषणात पतसंस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील यांनी संस्थेच्या सांपत्तिक स्थितीची माहिती देताना संस्थेकडे ब्याऐंशी कोटीच्या ठेवी, साठ कोटी बावीस लाख रुपयाची कर्जे असून निव्वळ एनपीए शून्य टक्के असल्याचे सांगितले. सभासदांनी जास्तीत जास्त ठेवी ठेवून त्याचबरोबर गरजवंतांनी कर्ज घेऊन स्वतःची उन्नती करून घ्यावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
यावेळी कोथळी सरपंच विजय खवाटे, जिनेंद्र वडगावे, प्रदीप शहा, तुकाराम पाटील, सचिन पाटील, अशोक उपाध्ये, संदेश पाटील, पतसंस्थेचे संचालक सुरगोंडा पाटील, बाहुबली इसराना, भीमगोंडा बोरगावे, गौतम पाटील, तात्यासो अंकलगे, गौतम चौगले, कुमार मगदूम, भरतकुमार हाळे, श्रेयांश इंगळे, विनायक कांबळे, अनंतमती पाटील, सुमती इंगळे, राजगोंडा हौंजे, अशोक साजने आदींसह शाखा सल्लागार सागर वडगावे, निरंजन शेट्टी, संदीप नरोटे, संदेश पाटील, दत्तात्रय इंगळे, निखिल वडगावे, शीतल शेटे, सुशांत पाटील, शीतल पाटील, शैलेश वडगावे, भाऊसो जाधव, प्रवीण माळी आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, गावातील प्रमुख मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत चेअरमन प्रकाश पुजारी यांनी तर आभार सल्लागार शैलेश वडगावे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.